हाय हॅलो नमस्कार, मी रोजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर फायनली इकडे बघू शकता हे आहेत फुटाणे. फुटाण्याच्या छान मस्त एक रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर ती आहे छान अशी आमच्या इकडं करदंट. करदंट हा प्रकार कोणाकोणाला माहिती आहे आणि कोणाकोणाच्या इकडे बनवला जातो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शक्यतो आमच्या इकडे दिवाळीला वगैरे बनवला जातो हा पदार्थ. आणि आता हे फुटाणे आहेत ना, मिक्सरला बारीक थोडेसे म्हणजे एकदम बारीक करून घ्यायचे आणि थोडेसे आबडधोबड असे हे करून घ्यायचे. तर दोन्ही मिक्स करून घेतलेले आहेत मी. आणि आता ह्याच्यासाठी छान असा मी पाक बनवते. तर इकडे बघू शकता एक ग्लास भरूनच पाक आहे, ग्लासभर पाणी घेतले मी त्यामध्ये. आणि म्हणजे आईला कॉल केला होता मी आणि आई जसं सांगेल तसं मी केलं आहे. आणि इकडे परातीमध्ये ते ठेवून दिलं आहे आणि थोडेसेच फुटाणे ठेवले आहेत वरून टाकायला, कारण पूर्ण शेंगदाणे म्हणजे आपूट शेंगदाणे फुटाणे असलं ना ते जरा दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण बरं लागतं. आणि त्यामध्ये फायनली असा पाक आलेला आहे. अजून तरी वाटत नाही मला आला आहे, पण मी चेक करेनच. आणि त्यामध्ये वेलदोड टाकते वेलची. आणि तुम्ही पण नक्की असे करदन करदंट ट्राय करून बघा. तर आमच्या इकडे बनवलं जात असलं म्हणजे हे करदंट दिवाळीला असतंच असतं. इकडं जास्त करून हा प्रकार म्हणजे करदंट वगैरे कर्नाटकमध्ये भरपूर, माझ्या मामाच्या गावाला भरपूर असतं, कारण तिकडे ते बनवतात. मी पण हे फर्स्ट टाईमच ट्राय करते, तर बघूया मला जमते की नाही ते. तर इकडे छान पाक आला आहे बघा. आता ह्यामध्ये मी ते मिक्स करून घेणार आहे. आणि इकडे आपलं परातीत पीठ वगैरे हे करून पसरवून ठेवलं आहे, पण आता ते पाक वगैरे त्यामध्ये ॲड केलं ना छान असं त्याचं मोठी लादी बनवून घेणार. आणि जसे पेढे करायचे ना त्या टाईपने मी करून घेणार आहे. तर आता छान असं थोडं थोडं पाक टाकत आपण ते एकत्र करून घेऊया. आणि आता वरून मोठे म्हणजे आपूट होते ते फुटाणे पण ॲड करून घेतलेत. आता ते सगळा पाक मिक्स केला आणि छान असं मस्त हे झालं बघा, ते भर म्हणजे पुरेपूर झालं ते परफेक्ट असं. आता मी हातानं थोडंसं छान असं एकत्र करून घेते, एकजीव करून घेते, जेणेकरून चवसुद्धा मस्त हे होईल, पितळल्यासारखं लागणार नाही आहे ते. आता इकडे सगळं जो राहिला उरलेला सगळा पाक हे करून घेतला मी. आणि आता त्याची मोठी छान अशी लादी बनवून घेतल्यासारखी घेते त्याचं पसरवून. आणि पेढे जसे हे करते ना तसे करते. माझ्या मापाने थोडासा जरासाच एक दोन तीन चमचे पाक कमी पडला आहे, पण मी आईला विचारलं तर आई म्हणली पाक कमी पडलेला नाही, पण पाक पुढे गेला आहे, त्याच्यामुळे इतके सुटसुटीत दिसत आहेत ते, नाहीतर एकदम परफेक्ट आले असते. पण असं मी नेक्स्ट टाईम नक्की चांगलं करण्याचा प्रयत्न करेल. तर असे छान असे पेढे केले बघा त्याचे फुटाण्याचे. तर कसे वाटले ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि टेस्ट सुद्धा अप्रतिम होती बरं का.
तर ह्याप्रमाणे मी असे हे बनवून घेतलेलं आहे. तर कसे झालं ते करदंट नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि तुमच्या इकडे पण बनतात का असे करदंट नक्की सांगा कमेंटमध्ये. जर बनत असले तर तुम्ही पण, जर बनत नसले तर नक्की ट्राय करून बघा. थोडेसे माझ्याकडून म्हणजे बिघडल्यासारखे झाल्यात, पण असे आल्यात ह्या प्रकारे मस्त आल्यात. तसे फर्स्ट टाईम छान जमलात आणि ते आता डब्यामध्ये पॅक करून ठेवते, जसं मुलांना वाटेल तसं खातील. माझ्या माहितीने बहुतेक संध्याकाळपर्यंत ठेवणार पण नाही आहेत. तर चला असो, आणि हा एवढाच व्हिडिओ होता करदंटची छान अशी रेसिपी तुमच्याशी शेअर करायची. खूप दिवस झालं करायची म्हणते मी. फुटाणे आणले होते दिवाळीसाठी, दिवाळीला करायचे म्हणून, पण मला दिवाळीला नाही जमलं. तर त्याचा योग आज आलेला आहे, मी तर आज बनवलेले आहेत. तर तुम्हाला कसं कशी वाटली ही रेसिपी करदंटची ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि एकदम चविष्ट लागतात बरं का खायला, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा एकदा. मस्त गावठी पद्धतीची छान अशी एक करदंट रेसिपी कशी झाली ते सांगा. आणि चॅनलला सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद आशीर्वाद द्या. तसा मामांचा आहे माझ्या पाठीशी आशीर्वाद. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय, जय बाळूमामा.